नमस्कार मित्रांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपलं स्वागत आहे. आणि त्यामध्ये आता सीमा ही नैनासोबत प्लान करून सीमाने एक मस्त आयडिया केलेली असते आणि सगळ्या मुकादमांना आता समोर घेऊन सीमा म्हणते की हे बघा, आज आपण सगळेजण फिल्म बघायला जातोय, मी फिल्मची तिकिटेसुद्धा काढली. ते ऐकून आता सगळेजण खुश होतात. तर तेवढ्यात मधुमती म्हणते की तुला काय वेडबीड लागलंय की काय, घरातलं कामं कोण करणार? तेव्हा आता सीमा म्हणते की हे बघा, त्याचं काय आहे ना, आम्ही सगळेजण फिल्म बघायला काही काही वेळा जातो, कारण त्यामुळे सगळ्यांना एकत्र राहता येतं नाही का. आनंद म्हणतो की हे आजी जाऊयात ना फिल्म फिल्म बघायला. तर मधुमती म्हणते की अजिबात नाही. तेव्हा आता मधुमती म्हणते की कोणती फिल्म आहे? तर आता सीमा म्हणते की अल्लू अर्जुनची. ते ऐकून आता मधुमती खूप खुश होते आणि म्हणते अल्लू अर्जुनची. तेव्हा आता सीमा म्हणते की मग आजी तुम्हाला यायचं नसेल तर नका येऊ, आम्ही जातो. तेव्हा आता मधुमती म्हणते की मी काही तुला नाही म्हटले का? तेव्हा आता सगळेजण मधुमतीकडे बघू लागतात. मधुमती म्हणते की मी तयार आहे. रमाकांत म्हणतो की आता तर तयार नव्हती. तेव्हा आता मधुमती म्हणते की अरे पूर्वीचे लोकसुद्धा फिल्म बघायला जायचे. आणि पटकन मधुमती उठून आता आतमध्ये जाऊ लागते. रमाकांत म्हणतो की आजी पण चालली कुठे? तर हसतच मधुमती म्हणते की तयार व्हायला. तेव्हा आता सगळेजण हसू लागतात. तेव्हा आता सीमा देखील खूप खुश झालेली असते. मयुरी म्हणते की आई तू या, तर मधुमती आजीला बाटलीतच उतरवलं. तर आनंदसुद्धा खूप खुश झालेला असतो. सीमा म्हणते की मला माहिती आहे ग, मधुमती आजीला अल्लू अर्जुन खूप आवडतो. तेव्हा आता मयुरी म्हणते की पण बाबा, आजी, अक्षय बाकीचे जण कुठे आहेत? तेव्हा आता सीमा म्हणते की अक्षयला काहीतरी काम होतं. मयुरी म्हणते की पण आई आपण फिल्म बघायला किती वाजता निघायचं? तेव्हा म्हण सीमा म्हणते की आपण नाही, तुम्ही. तेव्हा आता मयुरी म्हणते की म्हणजे आई तू नाही येणार का? आनंद म्हणतो की नाही नाही, this is not fair बरं का आई, तुला यायलाच हवं. आनंद आता रागवलेला असतो. आनंद म्हणतो की फिल्मचे तिकिटे तू काढून आणलीस, आता तू येणार नाही म्हणतेस, हे मला अजिबात आवडलेलं नाही. सीमा म्हणते की आनंद तू जरा ऐकून घेतोयस का काही? मयुरी आनंद अजिबात ऐकायला तयार नसतात. तेव्हा आता मयुरी म्हणते की आई तुला यायचंच आहे, बाकीचं आम्हाला काहीच माहीत नाही. इकडे आता नाविलाज आणि सीमाला सुद्धा आता तिकीटही काढून आता पिक्चरला यायला आनंदने तयार केलेलं असतं. सीमासुद्धा आता तयार झालेली असते, पण पटकन सीमा आता अक्षयला कॉल करते आणि म्हणते की अरे अक्षय, मला जायचं नव्हतं पण जावं लागतंय बरं का. अक्षय म्हणतो की आई जा तू, बाकीचं काही मी आम्ही बघून घेऊ आणि तसंही मला यायला थोडासा उशीर आहे अजून. अक्षय म्हणतो की ती मधुमती आजीसुद्धा चालली आहे ना. तेव्हा सीमा म्हणते की असं नावाने हाक नसती मारायची अक्षय. तेव्हा आता अक्षय म्हणतो की आई तुला ना सगळ्यांचाच पुळका आहे, बरं जाऊ दे मग जा तुम्ही. सीमा म्हणते की अक्षय तुम्हाला यायला जर उशीर होणार असे होणार असेल ना तर आम्ही घराची चावी घेऊन जातो. इकडे आता फोन ठेवता सीमा ही पटकन नैनाला कॉल करते आणि म्हणते की नैना आई आम्ही आता चाललोय फिल्म बघायला, आजी आणि अक्षयला यायला उशीर होणार आहेत आणि मी ना इकडे चावी ही घराची त्या झाडाच्या गणपती मूर्तीच्या खाली ठेवलेली आहे आणि जेव्हा आम्ही सगळेजण फिल्म बघायला जाऊ तेव्हा तू माहीला घरी घेऊन ये आणि मग माहीला सगळं घर दाखव. तर आता सीमा म्हणते की चालेल ना तुला? तर नैना म्हणते की तुम्ही तिकडून परत कधी येणार आहेत ते मला कळवा बरं का. तेव्हा आता सीमा म्हणते की हो, मी तुला फोन करील. सीमा म्हणते की नैना जरा सावधगिरीने राहा बरं का, कारण इथे येताना तुम्हाला कोणी बघायला नको आणि जाताना सुद्धा तुम्हाला कोणी बघायला नाही पाहिजे. सीमा म्हणते की त्या वेंदाळ्या बाईला स्पेशली तू सांभाळ, ती कशी आहे तुला माहिती आहे ना? तेव्हा नैना म्हणते की सीमा काकू तुम्ही काही काळजी करू नका, मी सगळं काही व्यवस्थित करील. त्या आणि सगळेजण आता इकडे फिल्म बघायला जाताच आता नैना ही माहीला घेऊन मुकादमांच्या घरासमोर आलेली असते. नैना म्हणते की माही आता तू काही गडबड करू नकोस बरं का. पटकन आता चावी घेऊन नैना ही मुकादमांच्या घराचा दरवाजा उघडते आणि माहीला घेऊन आतमध्ये जाते. तेव्हा आता मुकादमांचा तो हॉल बघून माही आता खूप खुश झालेली असते. पटकन माही आता सोफ्यावर येऊन बसते आणि लगेच झोपू लागते. पण नैना आता माहीला ओरडते तर तेवढ्यात समोरच असलेला लॅम्प आता खाली पडतो. मा नैना म्हणते की माही काय चाललंय तुझं? नैनाकडे बघत आता माही म्हणते की सॉरी सॉरी आणि पुन्हा आता माही इकडे तिकडे बघू लागते. तर तेवढ्यात तो पडलेला लॅम्प आता नैना ही पुन्हा व्यवस्थित ठेवू लागते. तर त्याच वेळेस माही ही कुठेतरी गेलेली असते आणि नैना आता माहीला इकडे तिकडे बघू लागते. माही आता नैनाला कुठंच दिसत नसते. माहीला हाक मारत नैना म्हणते की अगं माही कुठं आहेस तू? तर माही आता किचनमध्ये गेलेली असते आणि एक एक डब्बा आता माही उघडत असते. नैना माहीकडे येते आणि म्हणते काय करतेस माही तू? माही म्हणते की नैना इथे किचनमधले सगळेच डबे असे एमटी एमटी काय आहे, खाण्यासाठी तर काहीच नाही आहे. नैना आता माहीला समजावं लागते आणि म्हणते की माही अगं घरामध्ये कुठं कुठं काय आहे ना ते अगोदर बघ आणि नंतर मग तुला काय खायचं ते खा. पण माही आता काही ऐकायला तयार नसते. माहीला भूक लागलेली असते आणि माही ही किचनमधील डब्बे बघत असते. एक एक डब्बा बाहेर काढून त्याचे झाकण उघडून आता त्यामध्ये काही खाण्यासाठी आहे का याची आता खात्री माही करत असते. आणि आता इकडे माही आणि नैनाचं ते चालू असताना आता माही ही एक डब्बा उघडते आणि त्यामध्ये मेथीचा लाडू एक आता माहीला मिळालेला असतो. माही खूप खुश होते. नैना म्हणते की लाडू आहे खा खा. तेव्हा आता माही तो लाडू खाते पण तो लाडू आता तिखट लागतो. तर आता पटकन वाकडे तिकडे तोंड करत माहीने तो खाल्लेला लाडू पुन्हा खाली टाकते आणि म्हणते की हा काय लाडू आहे का? तेव्हा आता हसतच नैना म्हणते की खा खा, मेथीचा लाडू आहे तो. तर तो लाडू आता माही ठेवून देते.
तेवढ्यात आता इकडे अक्षय आजीला घेऊन हा मुकादमांच्या घराच्या बाहेर आलेला असतो. शशिकांत, अक्षय, आई आजी आता गाडीमधून खाली उतरतात. तेव्हा आता आई आजी म्हणते की सॉरी अक्षय, माझ्यामुळे तुला त्रास झाला आणि तुला लवकर यावं लागलं रे. अक्षय म्हणतो की अगं आजी तुझी तब्येत ठीक नाही आहे ना, त्यामुळे काही नाही. शशिकांत मुकादम म्हणतो की अगं आई आजी कशाला तू त्रास करून घेतेस. तर आता अक्षय म्हणतो की शशिकांत मुकादम, एकतर आजीची तब्येत बरी नाही आहे, तुम्ही तिला बोलू नका. तर आता पटकन अक्षयला आठवते. अक्षय म्हणतो की आई आजी एक मिनटं, माझ्याकडे तर घराची चावीच नाही आहे आणि आई म्हटली की आम्ही सगळेजण फिल्म बघायला जातोय. तेवढ्यात आता आई आजी अक्षय घराच्या दरवाजाकडे बघतात तर दरवाजा हा अर्धा उघडाच असतो. इकडे आता कुणीतरी आल्याचा संशय येऊन माही आणि नैना किचनमधून आता बाहेर येऊ लागतात. नैना म्हणते की माही चल, कुणीतरी येतंय वाटतं. पटकन आता जात असताना एक डब्बा माहीकडून खाली पडतो. तर आता नैना म्हणते की माही अगं काय चाललंय तुझं? अक्षय म्हणतो की अरे दरवाजा कसा उघडा? तर शशिकांत आता दरवाजाकडे येतो आणि शशिकांतने लगेचच आता विचार केलेला असतो की म्हणजे नक्कीच नैना आणि माही इथे आलेल्या आहेत वाटतं. तेव्हा आता शशिकांत म्हणतो की अरे यार ही सीमा किती वेंधळी आहे, दरवाजा तसाच उघडा ठेवून गेली. अक्षय म्हणतो की झाले का तुम्ही माझ्या आईला बोलून मोकळी? आई आजी म्हणते की अरे जान्हवी आनंद कोणीतरी आले असेल पटकन, चल बरं आपण आतमध्ये जाऊन बघू. अक्षय म्हणतो की असे कसे लवकर आले असतील ते? अक्षय आता आजीला घेऊन आतमध्ये येतो. आजी आणि अक्षय आल्या आल्या किचनमध्ये जातात. तेव्हा आता किचनमधील सगळे डब्यामधले आता सगळ्या वस्तू खाली सांडलेल्या असतात. आई आजी म्हणते की अरे हे सगळं काय आहे अक्षय, आणि कोण आलं इथे, चोर तर नाही घुसला ना? शशिकांत आता डाऊट येऊन पुन्हा आता शेजारच्या रूममध्ये जातो आणि इकडे तिकडे बघू लागतो. शशिकांतने आता कपाट उघडलेले असते आणि त्यामध्ये एक शशिकांत बघू लागतो आणि इकडे तिकडे बघत आता शशिकांत विचार करतो की माही आणि नैना जिथे आल्या असतील पण त्या गेल्या कुठे असतील, इथे सुद्धा नाही आहेत. आता आई आजीकडे बघत अक्षय म्हणतो की चल बरं आई आजी तू आराम करून घे. आई आजी म्हणते की अरे अक्षय असं कसं, आनंद आला की जान्हवी आली मला बघायला नको का, घरात असं मोकळं कसं सोडायचं, आणि चल चल मी वर जाऊन बघते, असे म्हणत आता आई आजी वर जाऊ लागते. शशिकांत म्हणतो की मी सुद्धा जरा टेरेसवर किंवा वर जाऊन बघतो आणि शशिकांत आता टेरेसवर येतो. तिथे सुद्धा नैना आणि माही नसतात. शशिकांत विचार करतो इथे सुद्धा नाही आहेत, मग या दोघी गेल्या कुठेत? आणि काही जरी केलं ना म्हणजे काही जरी झालं तरी अक्षयला आता ही माही दिसता कामा नाही. इकडे आता नैना ही माहीला घेऊन जान्हवीच्या रूममध्ये आलेली असते. जान्हवीच्या रूममध्ये ते फोटो बघून माही म्हणते की अरे बापरे, ही तर जान्हवीची रूम आहे. तेव्हा आता माही म्हणते काय? तर आता हात जोडून नैना म्हणते की माही आता तरी गप्प राहा.
इकडे आता माहीने तिच्यासोबत किचनमधून आता चकल्या आणलेल्या असतात. तेव्हा आता माही म्हणते की हे बघ, आपल्याला खूप मस्त खाण्यासाठी मिळालं आहे आणि त्या चकल्या बाहेर काढत एक चकली माहीला दे, माही आता नैनाला देते आणि म्हणते की यांच्याकडे हे कसं आलं आणि खा तू. तर आता माहीकडे बघत नैना म्हणते की अगं ये टवळे, याला चकली म्हणतात चकली. नैना म्हणते की तुला एक सुद्धा भारतीय पदार्थ माहीत नाही का? त्याचं नावसुद्धा माहिती नाही तुला? राहते कुठे, भारतातच ना? माही आता चकली खाऊ लागते. नैना म्हणते की खात असताना ना तुझं हे मचमच करणारं तोंड जरा बंद ठेवत जा. इकडे आता शशिकांत पुन्हा अक्षयकडे येतो तर अक्षय फोन लावू लागतो. शशिकांत म्हणतो की अरे अक्षय, एवढा सिरियस का होतोस? अरे मांजर होती आणि तिने तो एक डब्बा सांडला. तेवढ्यात आता अक्षय म्हणतो की मांजर म्हणजे घराचा दरवाजा उघडून मांजर आत आली. शशिकांत आता कावरा बावरा होऊन अक्षयकडे बघू लागतो. शशिकांत म्हणतो की अरे म्हणजे मांजराची टोळी होती, खूप सारी मांजर होती. तेव्हा अक्षय म्हणतो मांजराची टोळी होती का तुमची टोळी होती? इकडे आता आई आजी ही जान्हवीच्या रूममध्ये वर येत असते. तर इकडे आता माही ही जान्हवीच्या रूमच्या आता मेकअप समोर येते आणि आरशासमोर येऊन तिथे आता बघून तिचा चेहरा बघत असते. तर तेवढ्यात दरवाजा उघडून आई आजी तिथे येते आणि दरवाजा उघडताच माही ही पाठमोरी होते. तर आता आई आजी तिला म्हणते की कोण आहेस तू? आणि आई आजी पुढे येऊ लागते. तर आता माहीला काय करावं आणि काय नाही सुचत नसते. शेजारीच असलेला पावडरचा डबा आता माही तिच्या हातात घेते आणि तोंडाला पांढरी पावडर फासून आता माही ही तयार झालेली असते. तेवढ्यात पाठीमागून आई आजी तिथे येत आता माहीच्या खांद्यावरती हात ठेवते आणि म्हणते कोण आहेस तू? पण तेवढ्यात आता नैना पाठीमागून तिथे येते आणि आई आजीच्या तोंडावरती चादर टाकते. पटकन आता नैना ही माहीला घेऊन तेथून पळ काढते आणि तेवढ्यात आई आजी मोठ्याने अक्षय असे ओरडत अक्षयला हाका मारते. तर शशिकांत अक्षय पळतच तिथे येतात. तेव्हा आता अक्षय म्हणतो काय झालं? तर आई आजी म्हणते की अरे मी आता इथे रमाला बघितल्याचा भास झाला मला. तेव्हा अक्षयला मोठा धक्का बसतो आणि आता रमा हे नाव ऐकताच अक्षयला देखील धक्का बसलेला असतो. अक्षय म्हणतो काय रमा, रमाला बघितलंस तू? तर शशिकांत म्हणतो की अगं आई तू काय असं वेंधळेपणाने बोलतेस, तुला भास झालाय. शशिकांत आई आजीला समजावू लागतो आणि म्हणतो की आई माझा ऐक, तुला भास झालाय. तेव्हा आई आजी म्हणते की अरे शशिकांत, माझी काही बुद्धी अजून भ्रष्ट नाही झाली. शशिकांत आता आई आजीला समजावू लागतो आणि म्हणतो की रमा कुठे आहे, कशी येणार? शशिकांत म्हणतो की आई तुला त्रास होतोय ना, तेव्हा तू आराम कर बरं. शशिकांत म्हणतो की आई तुला बरं नाही आहे ना, तेव्हा तू जो विचार करते ना तेच तुला दिसतंय, तुला बरं नाही आहे ना, चल आता तू आराम कर. आणि आता इकडे शेजारीच कपाटाच्या आड बाजूला नैना ही माहीला घेऊन लपलेली असते. तर माही आता शशिकांतकडे बघत शशिकांतला हात कर करत असते. शशिकांत आता त्या दोघींनाही बघतो. तेव्हा आता आई आजी म्हणते की अरे शशिकांत, मला चांगलंच माहीत आहे इथे कुणीतरी होतं. अक्षय म्हणतो की थांब आई आजी, मी आजूबाजूला बघतो. तेव्हा आता हात करत शशिकांत म्हणतो की अरे अक्षय, तू कुठे चाललायस, वेडाबिडा आहेस का काय तू? आणि पटकन आता इकडे दुसऱ्या हाताने शशिकांत माही आणि नैनाला जाण्यासाठी सांगतो. तर दोघीही तिथून पळून जातात. शशिकांत म्हणतो सुटलो बाबा. तर अक्षय म्हणतो की काय म्हणालात? आई आजी आता शशिकांतला म्हणते की सुटलो म्हणजे काय म्हणायचंय शशिकांत? अक्षय आता संशयाच्या नजरेने शशिकांतकडे बघतो आणि म्हणतो की आई आजी, मला आता तर यांचाच डाऊट येतोय. शशिकांत म्हणतो की अरे अक्षय, कशाला कुठे काय बघतोयस, तुला काहीच सापड सापडणार नाही. शशिकांत म्हणतो की अरे काही नाही, दोन मांजरी फक्त इथे अडकलेल्या होत्या आणि आत्ताच इथून त्या पळाल्यात. हसतच शशिकांत म्हणतो की अरे अक्षय, आईला तू घ जा बरं घेऊन रूममध्ये आणि तिला आराम करू दे. तेव्हा आता अक्षय सुद्धा आई आजीला म्हणतो की चल बरं आई आजी चल, तुला आरामाची गरज आहे. तर आई आजी घाबरतच म्हणते नाही नाही. आई आजी म्हणते की अक्षय मला खूप भीती वाटते. तर अक्षय म्हणतो की घाबरू नको आई आजी, काही होत नाही, चल. आणि असे म्हणत अक्षय आता आई आजीला पुन्हा खाली घेऊन जातो. इकडे आता नैना आणि माही पळत पळत आई आजीच्याच रूममध्ये येतात. तर तेवढ्यात ती आई आजीची रूम असल्याचे आता माहीच्या लक्षात येते. माही म्हणते की त्या आजीना इथे ड्रिंक्स करत होत्या, मी त्यावेळेस बघितले होते, चल चल आता इथून. नैना घाबरते आणि नैना म्हणते की अरे बापरे, आता त्या आई आजी इथे येणार, चल चल असे म्हणत दोघीही पुन्हा त्या रूममधून पळ काढतात. तर आता पटकन नैना ही माहीला घेऊन अखेर मुकादमाच्या दरवाजाच्या घराबाहेर येते आणि एका भिंतीला आता शेजारीच येऊन आता दोघीही उभा राहतात. दोघीही थकलेले असतात. तेव्हा आता माही म्हणते की हे तर काहीच नाही आहे, आतमध्ये अजून एक मोठा गोंधळ झालाय. नैना म्हणते की काय झालं? तर माही म्हणते की माझी बॅग तर आतमध्येच राहिली. माही आता नैनाला सांगू लागते. तर नैना खूप घाबरते. नैना म्हणते की आता मला सांग त्या बॅगमध्ये काय काय होतं. तेव्हा माही म्हणते की फोन. तेव्हा माही फोन हे नाव ऐकताच आता नैनाचा तर हातापायातला सगळा जीव गेलेला असतो आणि आता वेडेवाकडे तोंड करत नैना म्हणते की फोन आता वाजला म्हणजे सगळं संपलंच म्हणून समज. आणि आता नैना रडू लागते आणि म्हणते की आता काय ती सीमा काकू माझ्यावर विश्वासच ठेवणार नाही. तेव्हा आता माई म्हणते की असं काही नाही होणार. नैना म्हणते की तू काही काळजी करू नकोस, आता रात्री सगळेजण झोपले ना मग मी तुझा फोन गुपचूप घेऊन येईल, असे म्हणत आता मा नैना ही माहीला समजावते. माई म्हणते की चल पुढच्या वेळेस ना माझी बॅग घेऊन ये आणि पुढच्या वेळेस तर मी इथे अजिबात नाही येऊ शकत, असे म्हणत आता माही नैनाचा हात धरून तेथून जाऊ लागते. माही म्हणते की चल आत्ताच्या आत्ता मला माझी बॅग पाहिजे आणि फोनही पाहिजे. पुन्हा आता माहीचा हात आपल्याकडे ओढत नैना म्हणते की काय करतेस तू? आणि माहीचा हात धरून नैना आता पुन्हा गेस्ट रूमकडे आता नय माहीला घेऊन जाऊ लागते. माही म्हणते की अगं नैना, काय करतेस तू? माझी बॅग आणि फोन तिथे अटकला आहे, त्याच्याशिवाय मी कसं राहू? माही कडे बघत आता नैना म्हणते की मी तुला सांगितलं ना, नंतर मी तुझा फोन आणि बॅग आणून देईल, आत्ता तू चल. आत्ता जर आपण पुन्हा आतमध्ये गेलो ना तर आता आपण मेलोच म्हणून समजा. असे म्हणत पुन्हा आता माहीचा हात धरून नैना तिला गेस्ट रूमकडे घेऊन जाऊ लागते. इकडे आता माहीला नैना ही घेऊन येते आणि आता दोघेही रात्री झोपलेले असतात. तेव्हा आता पटकन माही ही जागीच असते आणि एक डोळा उघडून नैना झोपली का बघते आणि हळूच आता उठून माही जाऊ लागते. पण त्याच वेळेस आता नैनाने एक मस्त आयडिया केलेली असते आणि माहीच्या हाताला दोरी बांधून तिचं टोक आपल्या हातात घेतलेलं असतं. माही जाऊ लागताच पुन्हा आता नैना उठून बसते आणि आता नैना म्हणते की मला माहीतच होतं तू असं काहीतरी करणार आहेस. तेव्हा आता माही म्हणते की नैना मला जाऊ दे गं, माझी बॅग आणि माझा मोबाईल तिकडे आहे. माही म्हणते की फोनसुद्धा माझ्या बॅगमध्येच आहे आणि मी कुणालाच फोन करू नाही शकत. इकडे आता रमा म्हणजे माही म्हणते की हे बघ नैना, माझा फोन आहे ना तिकडं, त्या फोनमध्ये खूप सारे माझे नीलसोबतचे फोटो आहे आणि लपून छपून मी तुमचेसुद्धा फोटो काढलेले आहेत ना, ते सुद्धा फोटो त्याच मोबाईलमध्ये आहे. ते ऐकून आता नैनाला खूप आता मोठा धक्का बसलेला असतो. नैना आता खूप घाबरलेली असते आणि आता जर तो फोन कुणी बघितला तर सगळा काही गोंधळ उडणार हे आता नैनाच्या लक्षात आलेलं असतं. माही म्हणते की जर ते फोटो कुणी बघितलं ना मग आपलं काही खरं नाही. तेव्हा पटकन माही आता नैनाला मिठी मारते आणि म्हणते की काही होत नाही ग, मी पटकन अशी जाते आणि अशी माझी बॅग घेऊन येते, तू काही काळजी करू नको. वाटलंच तर नैना तू सुद्धा माझ्यासोबत चल. नैना आता चांगलीच घाबरलेली असते आणि आता नैनाचा सुद्धा नाविलाज झालेला असतो. तेव्हा आता माई म्हणते की चल मी आत्ताच्या आत्ता जाते आणि गुपचूप घेऊन येते, तू माझी काही काळजी करू नको. आणि आता दुसऱ्या दिवशी सकाळीच आता माही ही तयार होऊन पुन्हा मुकादमाच्या घरी तिची बॅग आणण्यासाठी आलेली असते. तर आता इकडे मुकादमाच्या घराबाहेर अभ्या त्याची बुलेट आता धुत असतो. तर तेवढ्यात बुलेटला बघून माहीला खूप आनंद होतो आणि पटकन आता माही पळतच त्या बुलेटकडे येते. तर तेवढ्यात आता अभ्या हा आता माहीला बघतो आणि रमा असे आता अभ्याच्या तोंडातून शब्द पडताच आता माहीला मोठा धक्का बसलेला असतो. आणि आता पटकन माही ही तिथून पळत आता आतमध्ये जाते आणि आई आजीच्या रूममध्ये जाऊन आता पडद्याआड आता रमा ही म्हणजे माही लपलेली असते. इकडे आता अक्षय तेवढ्यात आई आजीला घेऊन त्याच्या म्हणजे तिच्या रूममध्ये येतो आणि आई आजीला म्हणतो की तू आता आराम कर, मी आता पडदा असा बाजूला करतो. आणि आता त्याच वेळेस माही ही पडद्यापाठीमागे लपलेली असते. तर अक्षय आता पडदा बाजूला करू लागताच माहीला मोठा धक्का बसतो. तर आता माही ही अक्षय समोर कशी येणार आणि आता माही ही अक्षय समोर येणार की रमा बनून माही ही अक्षय समोर येणार हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.